नमस्कार, मी रुपाली, Rupali's recipe तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ही हिवाळ्यातील भाजी वर्षभर कशी टिकवायची, या मेथीला आपण उन्हामध्ये किंवा ओव्हनमध्ये कसे वाळवायचे व वर्षभर कसे टिकवून ठेवायचे हे बघणार आहोत. ज्या भाज्या उन्हाळ्यात मिळत नाही त्या तुम्ही स्वस्त असताना आणून वाळवू शकता व वर्षभर वाळवून स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग बघूयात ही भाजी वर्षभर कशी टिकवता येईल. मेथी वाळवण्यासाठी मी इथे भरपूर मेथी आणलेली आहे. हिवाळा असल्याने मेथी भरपूर स्वस्त आहे, तेव्हाच मेथी आणलेली परवडते. मागे या काड्या असतात त्याला आपण कट करून घेणार आहोत, कारण या काड्यांना भरपूर माती असते व त्यामुळे ही भाजी आपल्याला तीन चार वेळा पाण्यातनं धुवावी लागते. या पद्धतीने ही भाजी कट केल्याने आपल्याला फक्त दोनच वेळा पाण्यातनं आपण याला धुवून घेणार आहोत. मार्केटमधून आणलेली ही मस्त हिरवीगार भाजी दोन वेळा धुवून घ्यायची. आता या भाजीला ताटात किंवा एखाद्या कपड्यावर घालून यामधील पाणी निघून जाईल या पद्धतीने ठेवायचं. आता ही भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची. या भाजीतील ओलावा कमी झाल्याने भाजी निवडायला सोपं जातं. आता आपल्याला या भाजीचे देठ न घेता फक्त पानच घ्यायचे आहे, कारण या भाजीचे देठ जास्त कडू असतात व जेव्हा आपण भाजी बनवतो ती भाजी कडू लागते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण काड्या टाकून देणार आहोत. आता आपली ही भाजी सर्व तोडून झाली आहे. यामध्ये आणखीन थोडासा ओलावा आहे, यासाठी ही भाजी अगोदर आपण या पद्धतीने सुकवून घेणार आहोत. या भाजीला आपण जेव्हा स्वच्छ धुवून तोडतो तेव्हा यातील पाणी निघून जाण्यासाठी या भाजीला एखाद्या सुती कपड्यावर घालायचं, म्हणजे भाजीतील पाणी कपडा सर्व शोषून घेईल व त्यामुळे भाजी पिवळी पडणार नाही. आता ही भाजी सर्व ड्राय झालेली आहे, तेव्हा आपण याला उन्हात वाळवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता या भाजीला मी कपड्यावर खाली उन्हात न वाळू घालता या पद्धतीने वाळू घालत आहे. यामध्ये कचरा उडून जातो, यासाठी मी इथे ही ट्रिक यूज केलेली आहे. एखादा जाळीदार कपडा घेऊन आपण या पद्धतीने रशीने बांधू शकतो. या पद्धतीने दोन ते तीन दिवसातच आपली भाजी व्यवस्थित छान वाळून तयार होते. तुम्हाला दिसतच असेल ही भाजी वाळवायला ठेवून तीन दिवस झाली, भाजी छान वाळून रेडी आहे. तुम्ही बघू शकता भाजी छान वाळल्यामुळे भाजी छान क्रश होत आहे. आता या भाजीला एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता. ही भाजी फ्रीजमध्ये न ठेवता वरच वर्षभर टिकते आणि अशीच हिरवीगार राहते. या मेथीची तुम्ही भाजी किंवा कसुरी मेथी म्हणून यूज करू शकता. आता आणखीन राहिलेली भाजी मी तुम्हाला ओव्हनमध्ये कशी वाळवायची ते दाखवणार आहे. सर्वात आधी आपण ओव्हनच्या ट्रेवर बटर पेपर किंवा साधा पेपर घालायचा व यावर ही भाजी या पद्धतीने घालायची. ही भाजी एकाच वेळी खूप जास्त पण घालायची नाही. बघा या पद्धतीने जर का भाजी जास्त घातली तर मधल्या भाजीमध्ये ओलावा तसाच राहील. साधारण एवढी भाजी आपल्याला घालायची आहे. आता ओव्हनमध्ये ठेवून आपल्याला फक्त दहा मिनिट शंभर ते दीडशेच्या हीटवर ठेवायची आहे. खूप जास्त हीट असेल तर भाजी करपल्यासारखी होते. तुम्ही इथे बघू शकता फक्त दहाच मिनिटात भाजी व्यवस्थित ड्राय झालेली आहे. जर का तुमच्याकडे ओव्हन नसेल तर उन्हात देखील ही भाजी तेवढ्याच छान पद्धतीने वाळते.
चला तर मग आजच या पद्धतीने मेथीची भाजी वाळवून बघा व ज्या सीझनमध्ये ही भाजी मिळत नाही त्या सीझनमध्ये बनवून खा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.